Top 10 Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. महावितरण वीज कंपनीमुळे Vasai Virar शहरातील जनता त्रस्त झाली. वाढीव वीज बिल, खंडित वीज पुरवठा. 2 दिवसापूर्वी एका मुलाचा विजेच्या झटकाने मृत्यू झाला. मुस्लिम समाज आक्रमक होत महावितरण वीज कंपनीच्या कार्यालयावरती मुस्लिम समाजाने मोर्चा काढला. आज भारतीय जनता पार्टीचे आमदार अतुल भातखळकर यांनी पालघर लोकसभेची पत्रकार परिषद घेतली. अतुल भातखळकरांना ज्यावेळेला आपण या प्रश्नाचं उत्तर मागितलं त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की उद्याच्या अधिवेशनामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने हा मुद्दा विधानसभेमध्ये मांडण्यात येणार आहे. असं असताना अतुल भातखळकर व भारतीय जनता पार्टी काय भूमिका घेणार पाहूया. याविषयी काय म्हणाले भारतीय जनता पार्टीचे आमदार अतुल भातखळकर. Vasai Virar आणि नालासोपारा या तिन्ही विभागामध्ये एमएसईबीच्या अनेक तक्रारी आहेत. 2 दिवसापूर्वीच एका लहान मुलाचा त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला शॉक लागून. त्यानंतर देखील एमएसईबीचे जे अभियंता आहेत, त्यांचे इंजिनियर आहेत, ते लोकांचं ऐकत नाही. लोकांचा भाडं 6,000 आहे सर, पण बिल 7,000 येतो. कालच विधानसभेमध्ये हा विषय कोणत्याच आमदारांनी मांडला नाही, हे दुर्भाग्य आहे. काय सांगाल त्याच्यावरती, काय उत्तर आहे?
नाही, खरं तर तुमचा प्रश्न किंवा तुमचा क्वेरी ही सजेशन फॉर ऍक्शन आहे. उद्यापासून पुन्हा विधानसभेचं अधिवेशन चालू होत आहे. एवढी महत्वपूर्ण दुर्दैवी अशा स्वरूपाची घटना ही इथल्या आमदारांनी त्या ठिकाणी मांडली नाहीये. मी सभागृहात ही उद्या उपस्थित करीन, माननीय रवींद्र चव्हाण यांच्याशी बोलीन आणि त्या जी कोणी व्यक्ती व्हिक्टीम असेल त्यांना योग्य ती मदत देण्याचा आपण 100% प्रयत्न करू. बाकी विजेच्या संदर्भातले जे काही आपले प्रश्न आहेत त्या प्रश्नाचं सोडवण्याकरता आम्ही 100% प्रयत्न.
महावितरण वीज कंपनी अजून किती जणांचे बळी घेणार याविषयी भारतीय जनता पार्टी उद्या अधिवेशनात हा विषय मांडेल का? आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top 10 Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Vasai Virar शहरातील प्रत्येक बातमी आम्ही आपल्याला पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.